Marathi Hindi cinema क्षेत्रातील नावाजलेले लोकप्रिय अभिनेते, राम फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नाना पाटेकर यांचे दिंडोरी तालुक्यात वनारे नगरीत स्वागत करण्यात आले. नरहरी झिरवाळ फाउंडेशनतर्फे कृषीभूषण पुरस्कार प्राप्त व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या भूमिपुत्रांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाने नुकतेच दिंडोरी तालुक्यातील खोरीपाडा या गावातील समृद्ध यशवंत राऊत यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार जाहीर केलाय. यावेळी सम्राट यशवंत राऊत यांना अभिनेते तथा नाम फाउंडेशनचे संस्थापक नाना पाटेकर तसेच विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी सम्राट यशवंत राऊत यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
आज जो सत्कार झाला साहेबांच्या घरी, एका नट सम्राटाकडून आणि एका कार्यसम्राट उपाध्यक्षांच्या समोर, म्हणून ज्या शेतीत आपल्या पिकतं, उदाहरणार्थ हळद असेल सेंद्रिय, उडीद, उडदाचा जो भुज्या, चिंचा, नागलीचं पीक, हा तर ह्या ज्या आपल्या शेतात पिकतात त्याच भेटवस्तू आम्ही आज नानांना दिल्या आणि आरोग्य चांगलं असण्यासाठी ते आवश्यक आहे.
पाहुणे मंडळींनी जाऊ नये.
नानांनी तुम्हाला काय संदेश दिला?
त्यांनी संदेश असा दिला का असंच करत राहा, आमची कौतुकाची थाप आपल्या पाठीशी नेहमीच असणार आहे आणि नाम फाउंडेशनचं जे काम आहे त्यांचं, तसं आम्ही गावाकडे पण काम करतो, पाणी अडवणे, पाणी जिरवणे किंवा जलयुक्त शिवार अभियान.
त्याची बी सभ्यासकी तुमच्या पाठीवर.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.